नमस्कार. प्रखर हिंदुत्वाची मांडणी करणारे आणि काळापुढे जाऊन दिशादर्शन करणारे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे प्रेरणादायी विचार फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे. याच मताशी बांधिलकी मानून स्वातंत्र्यवीरांचे समग्र साहित्य श्राव्य पुस्तक अर्थात ऑडिओ बुकच्या स्वरूपात प्रकाशित करण्याचा उपक्रम Har Ghar Savarkar समितीतर्फे घेण्यात आला आहे. आपण हे पुस्तक जरूर ऐका आणि त्यापासून प्रेरणा घेऊन समग्र सावरकर साहित्य नव्या पिढीपर्यंत पोहोचवा. वीर सावरकरांचे देशप्रेम, हिंदुत्ववादी विचार, साहित्यिक प्रतिभा, वैज्ञानिक दृष्टिकोन, देशासाठी केलेलं त्याग आणि साहस यांचे दर्शन आपल्याला त्यातून घडेल. आपला देश बलवान आणि समृद्ध घडवण्यासाठी या विचारांच्या बळावर आपण कटिबद्ध राहू याची खात्री मला वाटते. आपल्या सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
विनायक दामोदर सावरकर यांची कारागृहातील इतिहासदर्शिका. History ticket. बंदी क्रमांक बत्तीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर, वर्ग सी तीन, बंदीगृह क्रमांक दोन, शेवटचा माळा. दिनांक आणि विवरण. चोवीस डिसेंबर एकोणीसशे दहा पहिली जन्मठेप शिक्षा. तीस जानेवारी एकोणीसशे अकरा दुसरी जन्मठेप शिक्षा. सत्तावीस जून एकोणीसशे अकरा अंदमानात जाण्यासाठी महाराजा नौकेवर चढविले. चार जुलै एकोणीसशे अकरा अंदमानाच्या कारागृहात प्रवेश. चार जुलै एकोणीसशे अकरा प्रतिदिन एक पौंड काथ्या कुटण्याचे काम दिले. पंधरा जुलै एकोणीसशे अकरा कोठडीत बंद सहा महिन्यांसाठी. एक ऑगस्ट एकोणीसशे अकरा दोरी काम दिले. चौदा ऑगस्ट एकोणीसशे अकरा बी एची उपाधी काढून घेतल्याचे शिक्षण सचिवाचे पत्र. सोळा ऑगस्ट एकोणीसशे अकरा हातकोलू चौदा दिवसांसाठी. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे अकरा दोरीकाम. तीस ऑगस्ट एकोणीसशे अकरा मुख्य आयुक्ताकडे सूट देण्याचे आवेदन. तीन सप्टेंबर एकोणीसशे अकरा आवेदनातील विनंतीस नकार. सहा डिसेंबर एकोणीसशे अकरा एक आण्याचे नाणे, कागद, पेन्सिल जवळ बाळगली म्हणून समज. पंधरा जानेवारी एकोणीसशे बारा अंधार कोठडीतून सहा महिन्यांनी बाहेर काढले. नऊ मे एकोणीसशे बारा अनुज्ञे वाचून दुसऱ्यांना लिहिलेले पत्र नि लिखाणाकरता लागणारे कागद पेन्सिल आदी सापडली. अकरा जून एकोणीसशे बारा. वरील अपराधाकरिता एक महिना एकांत कोठडी. अकरा जुलै एकोणीसशे बारा. एकांत कोठडीतून हलविले. सात सप्टेंबर एकोणीसशे बारा. दुसऱ्या बंद्यास लिहिलेले पत्र जवळ सापडले. दहा सप्टेंबर एकोणीसशे बारा. वरील अपराधासाठी सात दिवसांची खडी हातबेडी. अठरा ऑगस्ट एकोणीसशे बारा. खडी हातबेडी पूर्ण. एकोणतीस ऑक्टोबर एकोणीसशे बारा. सोळा महिने अंधार कोठडीत चांगली वागणूक असल्याने तेथून हलविण्यासाठी बंदीपालाची वरिष्ठांना सूचना. चार नोव्हेंबर एकोणीसशे बारा. सूचना वरिष्ठांनी फेटाळली. बावीस नोव्हेंबर एकोणीसशे बारा. दुसऱ्या कैद्याने लिहिलेले पत्र जवळ सापडले. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे बारा. वरील अपराधासाठी एक महिना एकांतवासाची शिक्षा. तेवीस डिसेंबर एकोणीसशे बारा. एकांतवासातून सुटका. तीस डिसेंबर एकोणीसशे बारा. दिवसभर अन्नग्रहणास नकार. एकतीस डिसेंबर एकोणीसशे बारा. अन्नग्रहणास नकार. एक जानेवारी एकोणीसशे तेरा. पुन्हा तेच. दोन जानेवारी एकोणीसशे तेरा. सकाळी अन्नग्रहण केले. अठरा फेब्रुवारी एकोणीसशे तेरा. दोरीकाम. दोन ऑगस्ट एकोणीसशे तेरा. हातरुमाल मिळाला. रुमाल ठेवणे हा अपराध. पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे तेरा. वरील अपराधासाठी समज दिली. चौदा नोव्हेंबर एकोणीसशे तेरा. गृह खात्याच्या माननीय सदस्याने आवेदनपत्र लिहिण्यास अनुज्ञा दिली. चौदा नोव्हेंबर एकोणीसशे तेरा. वैद्यकीय अधीक्षकाकडे चार वाजता आवेदन पाठविले. सोळा नोव्हेंबर एकोणीसशे तेरा. सर रेजिनाल्ड क्रॉडॉक पुढे उभे केले. सोळा डिसेंबर एकोणीसशे तेरा. काम करण्याचे सर्वथैव नाकारले. सतरा डिसेंबर एकोणीसशे तेरा. वरील अपराधासाठी एक महिना एकांतवासाची शिक्षा. काम नाही, पुस्तके नाहीत. सतरा जानेवारी एकोणीसशे चौदा. दोरी वळण्याची शिक्षा रहित केली. आठ जून एकोणीसशे चौदा. काम करण्यास संपूर्ण नकार म्हणून हातबेड्या घालून सात दिवस उभे राहण्याची शिक्षा. पंधरा जून एकोणीसशे चौदा. दहा वाजता वरील शिक्षा पूर्ण. सोळा जून एकोणीसशे चौदा. काम करण्यास संपूर्ण नकार म्हणून चार महिने साखळदंड. अठरा जून एकोणीसशे चौदा. काम करण्यास संपूर्ण नकार, दहा दिवस खोडाबेडी, दहा वाजल्यापासून.
एकोणीस जून एकोणीसशे चौदा दोरी वळण्याच्या कामाची मागणी. एकोणीस जून एकोणीसशे चौदा मुख्य आयुक्त पत्र क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर छेद एकोणतीस अठ्ठेचाळीस क्रमांकप्रमाणे मागण्या संमत करता येत नाही. सव्वीस जून एकोणीसशे चौदा मुख्य आयुक्त क्रमांक एकशे चौऱ्याण्णव छेद एकोणतीस अठ्ठेचाळीस दिनांक पंचवीस जून एकोणीसशे चौदा प्रमाणे बंदिवानाचे आवेदन मिळाले. सव्वीस जून एकोणीसशे चौदा आणि परत कामावर आल्याविषयी मुख्य आयुक्तांनी अभिनंदन केले. एकोणतीस जून एकोणीसशे चौदा खोडाबेडी काढली. दहा सप्टेंबर एकोणीसशे चौदा मुख्य आयुक्ताला आवेदन करण्याची अनुज्ञा मागितली. चौदा सप्टेंबर एकोणीसशे चौदा वैद्यकीय अधीक्षकाचे द्वारा आवेदन पाठविले. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे चौदा चार महिन्यांनंतर साखळदंड काढला. एक डिसेंबर एकोणीसशे चौदा आवेदनातील सूचना सरकारने नाकारली. अठरा मे एकोणीसशे पंधरा रुग्णालयात प्रवेश दिला आणि बेडी काढली. एकवीस मे एकोणीसशे पंधरा दोरी वळण्याचे काम. सतरा मार्च एकोणीसशे सोळा धोतराला कापडाचा तुकडा लावला म्हणून समज. आठ ऑगस्ट एकोणीसशे सोळा दुसरा वर्ग मिळण्यासाठी आवेदन. सोळा ऑगस्ट एकोणीसशे सोळा मुख्य आयुक्त पत्र एकशे चोवीस दिनांक चौदा ऑगस्ट एकोणीसशे सोळा प्रमाणे कळविण्यात येते की भारतीय बंदिवासात सहा महिन्यांपेक्षा अल्पकाळ ठेवण्यात आल्यामुळे अंदमानमध्ये आलेल्या दिवसापासून शिक्षेचा काल मोजून दुसरा वर्ग देण्यात येतो. दोन नोव्हेंबर एकोणीसशे सोळा दुसरा वर्ग दिला. तीन ऑगस्ट एकोणीसशे सतरा कामावर असलेल्या रात्रपाळीच्या पहारेकऱ्याची आज्ञा न ऐकल्यामुळे समज. दोन ऑक्टोबर एकोणीसशे सतरा हिंदुस्थान सरकारला आवेदन करण्याची अनुज्ञा. एक फेब्रुवारी एकोणीसशे अठरा मुख्य आयुक्त पत्र क्रमांक एक हजार दोनशे चौसष्ट दिनांक एकतीस एक एकोणीसशे अठरावरून कळविण्यात येते की सर्व राजकीय कैद्यांना मोकळे करण्यासंबंधी आवेदन हिंदुस्थान राज्य सचिवालयाकडे पाठवले. एक जानेवारी एकोणीसशे एकोणीस पथ्य नि औषधोपचारासाठी रुग्णालयातच ठेवावे. एक एप्रिल एकोणीसशे एकोणीस अन्न नि औषधोपचारासाठी रुग्णालयात ठेवले. तेथे त्यांनी क्रमांक पाचचे चाळीत वरचे बाजूचे कोपऱ्यातील खोलीत राहिले पाहिजे नि काम चालू नसेल त्या वेळात त्यांना मानवेल अशा ठिकाणी गच्चीवर अथवा खालील अंगणात थोडा वेळ व्यायाम करण्याची अनुज्ञा दिली.
तीस मे एकोणीसशे एकोणीस पत्नी आणि बंधू डॉक्टर सावरकर यांची एक तास भेट. एकतीस मे एकोणीसशे एकोणीस पत्नी आणि बंधू डॉक्टर सावरकर यांची सव्वा तास भेट. चोवीस जानेवारी एकोणीसशे वीस कारागृह समितीकडे आवेदन करण्याची अनुज्ञा. सहा एप्रिल एकोणीसशे वीस भारत शासनाकडे पाठविण्याचे आवेदन मुख्य आयुक्तांकडे पाठविले नि दिनांक बारा एप्रिल एकोणीसशे वीसला ते भारत शासनाकडे पाठविले. चौदा जुलै एकोणीसशे वीस गच्चीमध्ये लेखनिकाचे काम करण्याची अनुज्ञा. एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे वीस हिंदुस्थान सरकारचे निवेदन की व्हॉइसरॉय सर्वसाधारण युद्धविजयाच्या क्षमेचा लाभ सावरकर बंधूंना देण्यास सिद्ध नाही. अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे वीस सावरकरांनी इच्छा दर्शविली की त्यांना मुकादम फोरमन करावे अथवा लिखाणाचे काम द्यावे. पहिली मागणी मान्य करणे तूर्त शक्य नाही, दुसरी मागणी मात्र शक्यतोवर मान्य करावी. चार नोव्हेंबर एकोणीसशे वीस मुख्य आयुक्तांची आज्ञा दिनांक तीन नोव्हेंबर एकोणीसशे वीस प्रमाणे सावरकरांना तेल कोठारावर नराग्रणी नेमले. एकवीस जानेवारी एकोणीसशे एकवीस मुख्य आयुक्त पत्र दोन हजार पाच दिनांक एकोणीस जानेवारी एकोणीसशे एकवीस प्रमाणे बिल्ला काढून घेतला. दहा फेब्रुवारी एकोणीसशे एकवीस तीन महिने समाधानकारक काम केल्यामुळे पक्का करण्यात आल्याचे मुख्य आयुक्ताकडे पत्र क्रमांक तीनशे पंच्याहत्तरने कळविले. दोन मे एकोणीसशे एकवीस मुंबईला पाठवण्याकरता महाराजा नौकेवर धाडले.